नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजपासूनचा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यातला पाऊस म्हणजे आठ ऑक्टोबरपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि आठ तारखेच्या नंतर पाऊस काही येणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात येतात. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे तीस सप्टेंबर, तीस सप्टेंबर, एक ऑक्टोबर, दोन आणि तीनच्या दरम्यान राज्यात चार दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त एक एक तारखेला फक्त नागपूरकडं, चंद्रपूरकडं, तिकडल्या नागपूर, चंद्रपूर, वर्धा तिकडं मात्र थोडा एक तारखेला थोडा पाऊस येणार आहे पूर्व विदर्भात, म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरकडं. पण राज्यात काय परिस्थिती राहणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आज आहे तीस सप्टेंबर. तीस सप्टेंबरपासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे, सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग त्याच्यानंतर पावसाची परत परिस्थिती काय राहणार आहे, कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन काढणी झालेलं आहे. तर जे सोयाबीन काढणी झालेले आहे शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये परत काय होणार आहे, चार चार ऑक्टोबर, पाच आणि सहा आणि सातच्या दरम्यान त्या चार दिवसामध्ये परत एकदा राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तो पाऊस काय होणार आहे, तीन तारखेला यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडं बिलोली, इकडं चंद्रपूरकडं तीन तारखेला थोडं आगमन करणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर चार तारखेपासून त्याचा प्रवास पुढे वाढत जाणार आहे. चार तारखेपासून तो नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर जिल्हा करत मराठवाड्याकडे ये येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर चारपासून ते सात तारखेपर्यंत राज्यात विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की की नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, इकडं बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, अहिल्यानगर, त्याच्यानंतर पुणे, पुण्याहून त्याच्यानंतर इकडं मुंबईकडं, मुंबईहून त्याच्यानंतर सांगू इच्छितो की वर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक हा पाऊस काय होणार आहे चार तारखेपासून ते सात तारखेच्या दरम्यान पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. काही भागात थोडा जास्त राहील, काही भागात कमी राहणार आहे, पण खूप काही एवढा मोठा नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण तरी पण चार तार चार ते सातच्या दरम्यान जे पाऊस पडणार आहे काही जिल्ह्यात मात्र जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आठ ऑक्टोबरला मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि शेतकऱ्याला एक मी म्हणत असतो ना की पाऊस निघून जाणार हे कशावरून ओळखायचं, तर निसर्ग संकेत देतं की आज देखील औंढा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जाळीधुई दिसली. त्याच्यानंतर दोन तारखे म्हणजे त्या दिवशी अठ्ठावीस तारखेला पूर्णा तालुक्यात बऱ्याच ठिकाणी जाळीधुई पाहायला मिळाली.
जाळेधुई आल्याच्या नंतर कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जातो, हा निसर्ग सांगतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा ह्या अंदाज सगळ्यांनी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. नसा काय होते, शेतकरी उगाच त्या उगाच तज्ज्ञांची वाट बघत बसतो, पाऊस कधी निघून जाणार कधी निघून जाणार. पण सर्वप्रथम सांगू इच्छितो, आता जाळीधुई दिसली समजा ह्या दोन दिवसात परत आणखी जाळीधुई दिसेल, जाळीधुई दिसली की लगेच आपण म्हणायचं आता बारा दिवसाला पाऊस निघून जाणार आहे. हे अंदाज निसर्ग शेतकऱ्यांना देते, म्हणून सगळ्यात महत्त्वाचं हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आठ ऑक्टोबरपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे. मग त्याच्यानंतर परत पाऊस काय येणार नाही. मग तुम्ही तुमचं सोयाबीन बी काढू शकता, सोयाबीन काढू शकता, एखाद्याचं उडीद राहिला असतं तर ते देखील काढू शकता. म्हणून म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. फक्त राज्यात आता फक्त चार सप्टेंबर चार पाच सहा सात या चार दिवसात राज्यात आणखीन पावसाचं सावट राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यात सांगायचं झालं तर हा पाऊस जास्त मग परत एकदा चार तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये आहे, एकदा नांदेड जिल्ह्यामध्ये आहे, हिंगोलीकडं आहे, त्याच्यानंतर इकडं बुलढाणा जिल्ह्यात देखील पडणार आहे, त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे, जालना जिल्ह्यात देखील जास्त आहे, बीड जिल्ह्यात देखील जास्त राहणार आहे, लातूरकडे एक जास्त राहील, त्याच्यानंतर अहिल्यानगरकडे एक जास्त राहील आणि त्याच्यानंतर नाशिककडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं जरा जास्त राहणार आहे. म्हणजे नाशिक, नंदुरबार, धुळे, मुंबई ह्या पट्ट्यात जरा तिकडं जरा झुकतं माप राहणार आहे, जरा जास्त राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर चार सप्टेंबर ते सा चार ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबरच्या दर सात ऑक्टोबरच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्ये पाऊस जरा जास्त पडणार आहे. आणि सांगायचं झालं द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात म्हणजे आठच्या नंतर परत पाऊस आता जास्त काही येणार नाही, म्हणून हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पाऊस आता निरोप घेतोय, म्हणून हा माझं तरी म्हणणं आहे हा शेवटचा पाऊस राहील, कारण की आठ तारखेला चांगली धुई येणार आहे, मोठी धुई दिस येईल, अशी धुई येईल की रोडला देखील असं काही दिसणार नाही. काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, म्हणून हे देखील लक्षात घ्या. आठ नऊच्या दरम्यान अशा धुई धुके राहील आणि त्याच्यामध्ये जाळे देखील दिसेल. मग तसं दिसलं की समजायचं, ज्या भागात दिसलं की समजायचं आता पाऊस निघून चालला, हे सगळं निसर्ग सांगतोय. म्हणून हे अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. आणि ज्यांचं कोणाचं आता ह्या दोन एक दोन दिवसामध्ये जर खडकाची जमीन असली, सोयाबीन काढायला आला असेल तर तुम्ही तुमचं काढू शकता, कारण की आता आज तीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत चांगलं ऊन पडणार आहे, दिवसभर कडक ऊन राहणार आहे, काही पाऊस येणार नाही. फक्त काय असतंय तुम्हाला एक सांगू इच्छितो, स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या तासाचा, बावीस मिनिटाचा, पंधरा मिनिटाचा, दहा मिनिटाचा पाऊस पडतो, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण एवढा नदी नाले पूर येणारा सध्या तरी महाराष्ट्रात पाऊस तीन तारखेपर्यंत येणार नाही, म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जनतेला सांगू इच्छितो की सध्या तरी म्हणजे आता तीन तारखेपर्यंत असा एवढा मुसळधार कुठं अतिमुसळधार असा पाऊस काही पडणार नाही, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातील आपल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. त्याच्यानंतर फक्त चार सप्टेंबर चार ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरच्या दरम्यानच काही जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि ते काही ठिकाणी जोरात पडेल, कुठं जास्त पडेल, कुठं कमी पडेल, म्हणून हे देखील लक्ष द्यायचं. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे होते पंजाबराव डख. पंजाबराव डख यांनी एक अतिशय महत्त्वाची सूचना आपल्यासाठी दिली आहे. पावसाचा अंदाज त्यांनी सांगितला आहे. आज आहे तीस ऑक्टोबर आणि आजपासून पुढचे तीन चार दिवस सूर्यदर्शन राहणार आहे. त्याचबरोबर चार तारखेपासून ते सात तारखेपर्यंत ही जी तीन चार दिवस आहेत, या तीन चार दिवसात पुन्हा एकदा शेतकऱ्यांवरती आसमानी संकट कोसळणार आहे. ते आसमानी संकट मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर या भागातल्या जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यातल्या त्यात पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे यवतमाळ, बिलोली, नांदेड या भागामध्ये तीन तारीख ते चार तारखेच्या दरम्यान चांगला पाऊस असणार आहे. त्यानंतर चार तारखेपासनं सात तारखेपर्यंत मराठवाड्यातली सगळेच जिल्हे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, धाराशिव, लातूर, त्यानंतर नांदेड या जिल्ह्यांमध्ये चार तारखेपासून ते सात तारखेपर्यंत मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. सर्वाधिक नुकसान हे बीड, धाराशिव, सोलापूर या भागात झालेलं आहे आणि या भागात देखील चार तारखेपासून ते सात तारखेपर्यंत पाऊस असणार आहे. अजून शेतातलं पाणी ओसरलेलं नाहीये आणि चार ते सात तारखेच्या दरम्यान या पावसाने पुन्हा एकदा धुमाकूळ घालायला सुरुवात करणार असं यावेळेस पंजाबराव डख म्हणतात. ते पुढे असं देखील म्हणतायत की एक अतिशय आनंदाची आणि महत्वाची बातमी आहे. ती बातमी अशी आहे की आठ तारखेपासून आठ तारखेपासून हे सूर्यदर्शन होणार आहे. पाऊस निघून जाणार आहे. हा परतीचा पाऊस आहे, हा शेवटचा पाऊस असणार आहे. आठ तारखेपासून आता पाऊस निघून जाणार आहे. तो कसा निघून जाणार आहे, त्यांनी त्याचा एक एक मुद्दा देखील या ठिकाणी स्पष्ट केला. जाळी धुई दिसली की बारा दिवसात पाऊस हा निघून जातो. मग ही जाळी धुई आता दिसलेली आहे. हिंगोली जिल्ह्यात, नांदेड जिल्ह्यात अशी जाळी धुई ही दिसलेली आहे. आणि जाळी धुई दिसली की बारा दिवसांमध्ये जो पाऊस असतो किंवा कोसळणारा जो पाऊस असतो तो पाऊस निघून जातो असं ते म्हणतात. आता शेतकऱ्यांमध्ये निश्चितच जाळी धुईच्या संदर्भाने चांगलं नॉलेज असेल.
शेतकरी या जाळी धुईला खूप चांगल्या पद्धतीनं समजून घेऊ शकेल. नेमकी ही जाळी धुई काय आहे, कशा पद्धतीची असते हे शेतकऱ्यांना अतिशय चांगलं ठाऊक आहे. तर बारा दिवसात ज्या दिवशी ही जाळी धुई दिसायला लागते तिथून पुढे बारा दिवसात हा पाऊस निघून जातो असं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. त्याच म्हणण्याप्रमाणे आता ती जाळी धुई दिसतीये म्हणजेच इथून पुढे आठ तारखेपासून सूर्यदर्शन होईल आणि दहा अकरा तारखेपासून पाऊस पूर्णपणे निघून जाणार असं ते म्हणतात. ह्या मधल्या तीन चार दिवसांमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या शेतात असलेलं सोयाबीन, कापूस किंवा जी काही त्यांची कडधान्याची पिकं आहेत त्या पिकांचं पूर्ण पीक काढून घेतलं पाहिजे. ह्याच्या तीन चार दिवसाच्या गॅपमध्ये, पावसाच्या गॅपमध्ये ती सगळी पिकं त्यांनी काढून घेतली पाहिजे. त्या पिकांचं त्यांनी आपल्या सुरक्षित ठिकाणी ती पिकं ठेवली पाहिजे असं पंजाबराव डख यावेळेस म्हणतात. तर मंडळी, दोन महत्त्वाच्या गोष्टी यावेळेस पंजाबराव डख यांनी सांगितल्या. चार तारखेपासून सात तारखेपर्यंत चांगला पाऊस असणार आहे. चार तारखेपर्यंत काही भागांमध्ये पाऊस असणार आहे. आठ तारखेपासून सूर्यदर्शन होईल आणि साधारणतः अकरा बारा तारखेपासून पाऊस हा निघून जाणार आहे, पुन्हा पाऊस येणार नाही असं पंजाबराव डख म्हणतात. एक चांगली गोष्ट आहे, कारण सध्या महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती जर का आपण पाहिली तर शेतकऱ्यांची अतिशय बिकट अवस्था झालेली आहे. शेतामध्ये पीकच उरलेलं नाहीये. जे उरलं सुरलं छोटं मोठं पीक आहे त्या पिकाला आता कोंब फुटायला लागले आहेत. मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बीड या भागांमध्ये सोयाबीनचं पीक अतिशय मोठ्या प्रमाणात असतं आणि हाच भाग गोदापट्टा म्हणून ओळखला जातो. या भागातनं गोदावरी ही वाहते आणि आता जायकवाडी धरणामधनं जे तीन लाख क्युसेस वेगाने पाणी गोदावरीच्या पात्रात सोडलं जात आहे त्यामुळे गोदावरीच्या आसपासची सगळी गावं ही पाण्याने वेढले गेलेली आहेत. शेतामध्ये पाणी साचलेलं आहे, कमरेपर्यंत पाणी आहे, काही ठिकाणी डोक्यापर्यंत पाणी आहे. आणि अशा पद्धतीत, अशा कंडिशनमध्ये जी सोयाबीनची पिकं आहेत, स्पेशली मराठवाड्यातली परभणी, हिंगोली, नांदेड या भागातली जी सोयाबीनची पिकं आहेत ती सोयाबीनची पिकं पूर्णतः पाण्याखाली गेली आहेत. नदी नाले झालेले आहेत. सगळ्याच नाल्यांना पूर दिसतायत, सगळ्याच नद्यांना पूर दिसतायत. जे छोटे मोठे ओढे आहेत, शेतातनं निघालेले ओढे आहेत, त्यांना पूर दिसतोय आणि हे पुराचं पाणी शेतामध्ये घुसतंय.
उंच भागातनं पाणी खालच्या भागात येतं आणि ज्या भागामध्ये सोयाबीनचं पीक आहे त्या सोयाबीनच्या पिकाला आता कोंब फुटायला लागले. अतिशय बिकट अवस्था आहे. शेतकऱ्यांची शेतीची पिकच नाही तर माती देखील खरडून गेली आहे, जमीन देखील खरडून गेली आहे. आणि अशा पद्धतीत हा पावसाचा अंदाज शेतकऱ्यांच्या काळजात धडकी भरवणार आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.